नमस्कार. चिमुकलीला देवीच्या रूपात आईने घरातच बसवले. चिमुकलीने आईला आशीर्वाद असा काही दिला आणि पुढे काय घडलं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. काल एकवीस सप्टेंबरला durgadeviचे आगमन अगदी मोठ्या उत्साहात आपण सर्वांनीच केले. durgadevi म्हटलं की नारी शक्तीचा सण. नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या नेसून देवीची मनोभावे पूजा केली जाते. मात्र सध्या एका चिमुकलीचा व्हिडिओ viral होत असून त्यामध्ये तिच्या आईने तिला चक्क देवीचं रूप दिलं असून पुढे काय घडलं ते व्हिडिओमध्ये बघाच.
त्या माता राणीची पूजा करा ना.
कोणाची पूजा करायची?
माता राणीची
ठीक आहे बेटा, करते.
करा ना.
हो, करते.
आणि बिचारे बोलायचं मी माता राणी आहे.
हो का माता राणी, मग मला आशीर्वाद द्या ना, मला आशीर्वाद द्या.
हे बघ, एक हातात लाडू, एक हातात आशीर्वाद.
अरे बापरे, हो काय? नमस्कार करू का माता राणीला? नमस्कार.
एक हातात लाडू, एक हातात आशीर्वाद.
अरे वा, छान छान. मला दे द्याल ना मग आशीर्वाद?
हे बघ, देतच आहे ना.
अच्छा, देतच आहे का? काय
प्रसाद द्या ना माता राणीला.
प्रसाद देऊ माता राणीला? हो, देते देते देते.
हा, द्या ना.
हो, देते.
माता राणीला प्रसाद द्या ना.
माता राणीला प्रसाद पाहिजे?
हा,
कोणता प्रसाद पाहिजे?
लाडूचा चार खाऊ, चार पाहिजे, चार पाहिजे होतं.
लाडू ना? चार लाडू?
हम्म.
अरे बापरे, हो देते.